हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संध्याकाळच्या साडेतीन पावणे चार होत आलेत. मम्मीची चालले स्वयंपाकाची तयारी. चुलीवर स्वयंपाक करायचा आहे आणि स्वयंपाक जरा जास्त बनवायचा होता, त्यामुळं लवकरच चूल पेटवली होती. आणि तसं पण चूल पेटायला जरा वेळ लागतो आणि चुलीवर स्वयंपाक म्हणलं की एक एक करायचं असतं. गॅसवर कसं दोन गॅस असतात, त्यामुळं पटकन स्वयंपाक होतो. आणि चुलीवर पद्धतशीर एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. त्यामुळं मम्मीने आपल्या साडेतीनलाच सुरुवात केली होती चूल पेटवायची. आता बटाटा शिजवायचा होता सगळ्यात पहिला, त्यामुळं चूल पेटवून पाणी गरम करायला ठेवले. इथं चालला आहे माझा भावाचा स्क्रब करते. खूप दिवस झालं माझी पण आता पार्लरचा क्लास झाला आहे आणि प्रॅक्टिस पण नव्हती. चला म्हणलं आता ह्याच्यावरच प्रॅक्टिस करावी, त्यामुळे त्याचा एक दहा पंधरा मिनटं स्क्रब करून घेतला. स्क्रब झाल्यानंतर पप्पा गेले होते बाहेर, भाज्या घेऊन आले होते, मेथीची भाजी, पालक घेऊन आले होते. आता मी भाज्या निवडत बसले होते आणि हा जो व्हिडिओ आहे तर संचितने काढला आहे. मी काही काढ पण म्हणले नव्हते, स्वतःच आला आहे आणि म्हणला मम्मा तू भाजी नीट करते, मी तुझा व्हिडिओ काढू का? तर म्हणलं काढ. आता तुम्हाला वाटेल केस धुवून बसले, आता आंघोळ केले का? तर मी केसांना ॲलोवेरा लावलं होतं, म्हणजे असं झाडाचं कोरफड लावली होती आणि त्यामुळं केस फक्त धुतले होते. गावाला आले की कोरफड वगैरे असेल तर मी लावत असते, केस जरा छान होते. त्यामुळं आलं आठवण आली का कधी पण घ्यायची आणि लावायची. आणि इथं चुलीला चुलीवर स्वयंपाक करायचं म्हटलं की पातेले घाण होतात, त्यामुळे मम्मीने माती लावली होती. काळे पातेले कसं घासायला वेळ जातो, त्यामुळं कधी पण मम्मी चुलीवर काय बनवायला लागले का माती वगैरे लावून स्वयंपाक बनवत असते. आता छकुली म्हणले होते की आज मसाले भात आहे तर मी बनवते. आता कसा बनवते मसाले भात ते तुम्हाला मी दाखवतेच. मम्मीनी सगळी तयारी करून दिली होती, आता तिच्या तिच्या पद्धतीनंच बनवते. कोण काय म्हणलं नाही की म्हणजे मम्मीने पण तिची रेसिपी सांगितली नव्हती, मी पण कसं बनवते मी पण सांगितलं नव्हतं. तू तुझ्या तुझ्या पद्धतीनं तुला जसं येते तसं बनव म्हणले होते मम्मी. त्यामुळे आता ती कसा बनवते मसाले भात ते पण तुम्हाला मी दाखवते. सगळी तयारी मम्मी करून मम्मीनी करून दिली होती, फक्त तिने आपली फोडणी दिली होती. इथं पातेल्यामध्ये बटाटा शिजतोय, बटाटा शिजायला जरा वेळ लागतो आणि पातेल्यामध्ये म्हटलं की अजूनच वेळ लागतो. कुकरमध्ये कशा दोन शिट्ट्या दिल्या की बटाटा आहे तर शिजतो. आता इथं छकुली बनवते मसाले भात. तर मसाले भात बनवण्यासाठी पातेल्यात तेल टाकलं, तेल टाकलं की जिरे मोहरी टाकलं, तेजपत्ता टाकला आणि पहिल्यांदा तिनं अद्रक लसूणची पेस्ट टाकली. तेल झालं होतं गरम, त्यामुळे जिरे करपले. त्यामुळे तुम्ही आता तिने कसा मसाले भात बनवला आहे त्याला अजिबातच नावं ठेवू नका, कारण पहिल्यांदा करते, शिकते, हळूहळू शिकून चांगला बनवेला स्वयंपाक. त्यामुळे कोण तिला काय म्हणलं नाही, तुझ्या तुझ्या पद्धतीनं तुला जसा बनवायला येतोय तसं बनव. त्यामुळे तिनं पहिल्यांदा जिरे मोहरी टाकली, तेजपत्ता टाकला, तेजपत्ता टाकला की नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आता मिरची टाकली, मिरची टाकल्यानंतर मग तिने कांदा आणि टोमॅटो टाकला होता. तिच्या तिच्या पद्धतीनं तिला जसं सोपं वाटेल, तिला जसं येतं तसं तिची ती बनवत होती. आता ह्याच्या अगोदर बनवलं आहे का नाही खरं मी पण तिला विचारलं नाही, माहिती नाही मला बनवलं आहे का नाही तिने ह्याच्या अगोदर, पण म्हणले मी बनवते. चुलीवर बनवायचं चालू आहे. नंतर टोमॅटो टाकलं आणि नंतर कांदा आता टाकून छान मस्त असं भाजून घ्यायचं.
आणि भात जास्तच बनवायचा होता, कारण आज हे पण होतं, दत्त जयंती होती आणि दत्त जयंतीला मम्मीची आई वारली होती, त्यामुळं जवळपास एक तेवीस वर्ष पूर्ण होऊन चोवीसावं वर्ष लागले. आणि मग मम्मी पूजा पण करायची होती घरामध्ये आणि लहान मुलांना पाच जेवण पण घालायचं होतं, त्यामुळेच खरं तर स्वयंपाकाला सुरुवात आहे तर लवकर केली होती. भात वगैरे, भात, पुऱ्या, भाजी हे सगळं त्या सगळ्यांचं पकडूनच बनवायचं होतं. मग एवढं सगळं स्वयंपाक जास्त बनवायचं म्हणलं की वेळ तर लागणारच, म्हणूनच खरं तर स्वयंपाकाला लवकर सुरुवात केली. भात पण जास्तच बनवायचा होता म्हणून मोठं पातेलं ठेवले. नंतर तिने आता टाकली ओली मटार आणि बटाटा टाकला, ते पण छान असं भाजून घ्यायचं. आणि मसाल्यामध्ये हळद, नंतर थोडासा काळा मसाला पण टाकला होता, कोल्हापुरी काळा मसाला, चिकन मसाला टाकून आणि गरम मसाला पण टाकला होता. मम्मीचं चाललं होतं बघायचं कशी बनवते छकुली. आणि होतं कसं, ज्यांना स्वयंपाक करायला येत नाही ना त्यांना थोडंसं म्हणजे असं घाबरल्यासारखं होतंच की आता थोडंसं, त्यामुळे थोडी घाबरली होती. तिला म्हणलं, मम्मी पण म्हणले आणि मी पण म्हणलं, तुला जसं येतं बनवायला तसं बिंदास बनव. त्यामुळे ते आपलं बनवत होती, चालू होतं. चुलीवर जरा तिला येत नाही, चुलीव कधी करतच नाही ती, पहिल्यांदा चाललं होतं चुलीवर बनवायचं. आता चुलीव म्हणलं की थोडंसं हे होतंच की वाकाय जरा, आमची चूल पण नाही, शिगडी आहे आणि शिगडी जरा उंच आहे, त्यामुळे बघायला पण तिला जर थोडंसं वाट येत नव्हतं बघता. मी सांगत होते थोडी हळद टाक, कमी वाटते, असं तसं सांगितलं थोडंसं, जास्त काही मी पण सांगितलं नाही. नंतर आता टाकलं तिनं हे टाकलं, काय म्हणतो बिर्याणी, बिर्याणी नाही, चिकन मसाला टाकला. बिर्याणी मसाला पण मी टाकत असते, मसाले भात वगैरे बनवायचं म्हणलं की छान लागतो बिर्याणी मसाला पण टाकला. पण आता इथे चिकन मसाला टाकला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हळद वगैरे टाकायची, स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकायचा. आणि भात काही ह्याच्यावर शिजवलं नाही, आता इथंच क-, शिगडी पण ठेवली, शेडमध्ये शिगडी पण आहे लाईटची, त्यामुळं फक्त चुलीवर फोडणी दिली त्याला. नंतर मग शिगडीवर साईडला आहे तर शिजायला ठेवला आणि नंतर मग पुऱ्याची वगैरे तयारी करून घेतली. फक्त सुरुवात मसाले भातानेच केली, अजून पुऱ्या राहिलेत बनवायच्या. नंतर हे पण बनवायचे, बटाटा, बटाटा मटकी, वली मटार हे सगळ्याची एकत्र आमटी बनवायची आहे. आमटी नाही, आपण ग्रेव्हीच म्हणू, कारण पुरीबरोबर काही जास्त पातळ वगैरे भाजी नसतेच, घट्टच असते. तर ग्रेव्हीची रेसिपी आहे तर मी शॉर्टमध्ये टाकले, तुम्ही बघू शकता मी कशी बनवली बटाट्याची आमटी पण म्हणू शकतो. नंतर तिने आता पाणी ओतलं, पाणी ओतलं की आता उकळी येऊ द्यायची, कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं आणि आता उकळी आली का नंतर धुवून ठेवलेला तांदूळ, धुवून पण तांदूळ तिने उशीर झाला ठेवला होता, तांदूळ धुतला आणि नंतर आहे तर टाकायला लागले. जाळ भरपूर लागला, एकदा शिगडी गरम झाली ना पटकन आपलं चुली एकदम असं गॅसपेक्षा पण फास्ट स्वयंपाक होतो, त्यामुळे उकळी यायला पण जास्त वेळ लागला नाही. स्वच्छ तांदूळ धुवून आता ते टाकायला लागले, व्यवस्थित मिक्स करायचा आणि मस्त असा आपला मसाले भात आता तयार होतोय. आणि कसा मसाले भात केलाय ते सांगा, आणि काही चुकलं असेल तर नाव पण ठेवू नका, कारण शिकते हळूहळू शिकेलच, चांगलं येईलच बनवायला तिला.
आता इथं चालले मम्मीचं पुरीचं पीठ मळायची तयारी. पुरीचं पीठ आता पुऱ्या थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते. खरंच खूप मस्त आणि एकदम छान पुऱ्या झाल्या होत्या. मी तुम्हाला सांगते पण पुऱ्या कशा बनवल्या होत्या मम्मीने. तर काय केलं होतं, निम्मा घेतला होता मैदा आणि निम्मा घेतलं होतं पीठ आणि त्या पिठामध्ये ओवा आहे, क्रश करून ओवा टाकायचा, थोडं मीठ टाकायचं, तेल अजिबात टाकायचं नाही. तेल टाकलं की puri तेलकट होते, त्यामुळे तेल puri मळताना अजिबात तेल टाकायचं नाही आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, जास्त पातळ वगैरे अजिबात करायचं नाही. जितकं घट्ट पीठ असेल ना त्याला एक्स्ट्रा पीठ लावायची कसलीच गरज पडत नाही. पीठ पण लावू शकत म्हणजे पीठ पण लावायची गरज नाही आणि तेल पण लावायची गरज नाही. पीठ घट्ट मळलं की डायरेक्टच लाटता येतात पुऱ्या आणि ओवा टाकल्यावर खरंच खूप मस्त लागतात. त्यामुळे एकदा ओवा टाकून puri नक्की ट्राय करा, खूप मस्त आणि एकदम छान अशा पुऱ्या होतात. इथे बघू शकता puri आहेत तर मम्मीने तीन चार लाटल्या आणि आता तळून घ्यायला लागले. चुलीवर होतं काय, जाळ काय एकसारखा नसतो, कमी जास्त जाळ होतो आणि पुऱ्या करायचे म्हणलं की तेल कसं गरम व्हायला पाहिजे. जेवढं छान असं तेल गरम होईल तेवढा छान असा लालसर पुऱ्यांचा कलर येतो. पण तेल गरम झालं नव्हतं त्यामुळे सुरुवातीच्या दोन पुऱ्या काही एवढ्या छान म्हणजे भाजल्या नाहीत. ही puri बघू शकता एकदम छान टमटमीत फुगली, कलर पण खूप छान आलाय. संचितच्या चालल्या होत्या गप्पा आणि संचितला छोटीशी चेअर आहे, ती गावाकडं आलो की ती घेत असतो, बसत असतो. सकाळचं पण त्याला आवडतं उन्हामध्ये बसायला आणि ही बाहेर येतो संध्याकाळच्या वेळेस पण बसतो. बाबांनी घेतली होती मोठी खुर्ची, छोट संचितने घेतली होती छोटी खुर्ची, दोघांच्या चालल्या होत्या गप्पा. नंतर आता इथं मम्मी बसले साईडला, मम्मी गोळं करून द्यायला लागले, छकुली पुऱ्या लाटून घ्यायला लागले आणि छोट्या आहेत तर तो तळायला लागलाय. त्याला स्वयंपाक करायला आवडतं, सगळं येतं पण करतात, चपात्या नाही रोट्या लाटायला येतात, नंतर भाज्या सगळ्या येतात करायला, भात, मसाले भात, सिंपल भात सगळे येतात, चपात्या वगैरे भाजायला येतात. त्यामुळे त्याला तळायचं वगैरे असेल काय तर त्याला आवडतं. स्वयंपाक करायला लागल्यावर काय तर मदत करत असतो. सकाळच्या सकाळच्या टायमिंगला कधी कधी कालवण पण तोच बनवत असतो. त्यामुळे आता बसला होता, चौरंग घेतला, चौरंगावर बसून पुऱ्या तळायचं काम चालू होतं. मम्मी द्यायला लागली होती गोळं करून आणि मी बसले होते बघत. थोड्याशा पुऱ्या छकुलीनं लाटल्यानंतरच्या काय पुऱ्या होत्या त्या मी पण लाटल्या. त्यामुळे पुऱ्या करायला आम्ही तिघं चौघांचा सगळ्यांचा थोडं थोडा हात आहे. सगळ्यांनी मिळून अशा पुऱ्या केलेत, जास्त नव्हत्या केल्या, थोड्याच केल्या होत्या, पण सगळ्यांनी मिळून आपलं चालू होतं करायचं puri काम. पुऱ्या झाल्या की नंतर मम्मी म्हणली संचितला खा गरम गरम, खरंच खूप मस्त आणि एकदम छान लागतात ओव्याच्या पुऱ्या. पहिल्यांदाच आम्ही पण ट्राय केल्या होत्या, एकदम टेस्टी आणि एकदम मस्त अशा पुऱ्या झाल्या होत्या. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त आहे. जास्त पीठ मळून ठेवायची पण गरज नाही, पीठ मळलं की लगेचच पुऱ्या करायला घेतल्या होत्या आणि एकदम छान कलर पण एकदम छान आला होता आणि तेलकट पण puri होत नाही. त्यामुळे पीठ मळताना पिठामध्ये तेल कसलंच टाकायचं नाही, जेवढं पीठ घट्ट मळता येईल तेवढं घट्ट मळायचं. घट्ट पीठ मळलं का एक्स्ट्रा पा पीठ लावायची पण गरज नाही पडत आणि तेलकट म्हणजे कसं आता पीठ वगैरे लावलं की तळताना तेल पण खराब होतं, तसं तेल पण खराब होत नाही. आणि इथं बघू शकता मस्त अशा आपल्या छानशा पुऱ्या आपल्या तळून होत आहेत.
सगळा स्वयंपाक झाला की पूजा पण करून घ्यायची आहे. नंतर लहान मुलांना बोलवायचं आहे, जेवण वगैरे पण त्यांना द्यायचं आहे. त्यामुळे आता चालली पटपट आपली स्वयंपाकाची तयारी चालली. आणि लवकरच म्हणून तर स्वयंपाक केलं. चुलीव कसं एक वर एक वर करायचं म्हणलं की वेळ होतो. तरी भात आहे तर म्हणजे ह्याच्यावर नाही ठेवला, साईडला ठेवला होता शेगडीवर. त्यामुळं कसं भात शिजतोय, उकळी होते येते भाताला. तोपर्यंत मम्मीने लगेचच पुऱ्याचं पीठ मळून घेतलं आणि पिठाला पण काय ठेवलं नाही, लगेचच आपलं पुऱ्या लगेच बनवून तळून घ्यायला लागलो आहे. आता इथं मी पुऱ्या लाटायला लागले. लाटून मी पुऱ्या आपल्या चाललंय द्यायचं काम मम्मीला. आता बघू शकता थोड्याच राहिल्यात पुऱ्या, काही जास्त नव्हत्या. पटपट पटपट आता मी लाटून पुऱ्या घेते. तोपर्यंत मम्मी म्हणली छकुली थोडीशी तू तयारी कर पूजेची वगैरे जी काय आहे तो ती. संध्याकाळच्या वेळेस अगरबत्ती असते, दिवा असतो, तर ते लावू म्हणले मम्मीला. त्यामुळे छकुली आता ते करायला गेली आणि आम्ही तिघं चालले पुऱ्या तळायचं लाटायचं काम. गरमागरम पुऱ्या झाल्या की संचितला खायला दिल्या. संचितला विचारत होते मी, संचित puri कशी झाली, तर संचित काय सांगतच नव्हता. पटकन एकदम खाण्यात दंग झाला होता. खरंच खूप मस्त आणि एकदम छान अशा पुऱ्या झाल्या होत्या. संचितला पण आवडल्या नाही. तर संचित जास्त करून पुऱ्या नाही खात, कधी तर असं मूड असेल तर खात असतो. पण ओव्याची puri इतकी छान आणि ताजेपेक्षा ना मला दुसऱ्या दिवशी असं जी सकाळची शिल्लक राहिलेली puri असते ना, शिळी puri, ती तर इतकी भारी लागते ना बासच. त्यामुळे खरंच एकदा ट्राय करा. एवढं पुऱ्यांचं मी कौतुक करते. त्यामुळे ओवा टाकून एकदा ट्राय करा. बरेच जणांनी खात पण असतील आणि जे कोणी खात नाही त्यांनी एकदा बघाच करून तुम्ही. आता इथं संध्याकाळच्या वेळेस मम्मी काय करत असते, ऊद ऊद नाही धूप का ऊद काय म्हणतो ते टाकून आपलं सगळं संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये ठेवत असते. वास वगैरे छान येतो आणि चांगला असतं संध्याकाळच्या वेळेस हे केलेला ऊद वगैरे जाळलेला. आता इथं बनवते मम्मी मटकी बनवायला लागले, मटकीची उसळ बनवते. आणि बघू शकता वेळ बऱ्यापैकी झाला आहे, अंधार पडला आहे संध्याकाळचा तर थोडंसं. नंतर मसलीची उसळ वगैरे करून झाले की तर मुली बोलवल्या होत्या, सगळे बसलेत आता, छोटे छोटेच आहेत आणि त्यांना बोलवले. इथं चालले पूजेची तयारी, पूजा वगैरे ठेवली, फोटो ठेवला आहे, हार घातला आहे. नंतर जे काय स्वयंपाक बनवला होता ते ठेवला आहे, puri, गुलाबजामुन, बासुंदी आहे, भात आणि जी उसळ बनवलेली ती उसळ. इथं हळदी कुंकू वगैरे असं सगळं ठेवलं होतं. आता मम्मी पहिली पूजा करून घेईल. आणि जवळपास आता तेवीस वर्ष पूर्ण होऊन चोवीस वर्ष लागलं. तिथे मम्मीच्या आईचा फोटो आहे. मम्मी हळदी कुंकू लावून घेईल, नंतर नंतर मी आणि नंतर छकुले वगैरे हळदी कुंकू लावेल. आणि जे काय स्वयंपाक बनवला आहे ते लहान मुलांना बाहेर जेवण पण करायला द्यायचं. लहान मुलं भरपूर आहेत, त्यामुळे काय त्यांना बोलवलं की येतेच संध्याकाळच्या वेळेस, पण एवढंच की सोडताना त्यांना लहान मुलं आहेत त्यामुळे त्यांना सोडायला घरी आपलं जायला लागते थोडंसं. आणि इथे चालली आता मम्मीची पूजा. आणि एवढी लहान मुलं आहेत ना, सगळे हाताने जेवण करतात. आणि संजितला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बघ सांगत असते खात नाही खात नाही हाताने. आणि ह्यांच्याबरोबर सगळे जेवण करायला बसले होते, सगळं स्वतः तो पण हाताने जेवण करायला बसला होता. जेवण केलं त्याने हाताने. इतर वेळेस त्याला लाड येतोय, खाऊ वाटत नाही सगळ्यांचं बघून. आता संचितपेक्षा खरं सांगायचं झालं ना, संचितपेक्षा कितीतरी लहान आहेत ते पण सगळं हाताने जेवण करून तिखटसुद्धा खात होते माहिती आहे का, सगळं तिखट खाऊन गेले. तसं संचितने थोडा भात खाल्ला आणि puri खाल्ली, झालं एवढंच.
आता इथे चालली मम्मीने केली पूजा. आता छकुली करायला लागली. फुलं वगैरे आणली होती, सकाळीच आणलं होतं. गावाकडं कसं फुलं वगैरे सकाळ सकाळीच मिळतात, त्यामुळं हार फुलं जे काय आहे ते सगळं सामान सकाळीच आणलं होतं. आणि आता संध्याकाळच्या टायमिंगला चालली पूजा. इथं लावून घेतलं हळदी कुंकू वगैरे, फुलं पण ठेवायला लागले. नंतर तिने पूजा करून झाली का आम्ही पण थोडंसं पूजा म्हणजे पाया पडायचं आपलं फुलं वगैरे ठेवून. तर मम्मी प्रत्येक दत्त जयंतीला मम्मी करत असते पूजा. दत्त जयंती दिवशीच वारले होते, पण त्यामुळे दत्त जयंतीलाच करते पूजा. इथं पप्पांचं पण फुलं ठेवायला लागलेत आणि बाबा पण आहेत. बाबा म्हणजे माझ्या मम्मीचे वडील, आता ते पण येतीलच, त्यांना पण फुलं वगैरे ठेवायला सांगितली. आणि मग आता पूजा वगैरे झाली का मग लगेचच मुलांना जेवण द्यायचं. आणि गावाकडे कसं सगळी मुलं हाताने जेवण करतात, एकदम भारी. हळदी कुंकू वगैरे लावला, हळदी कुंकू लावायला त्यांना आवडतं. किती छोटे आहेत संचितपेक्षाही तर दोघे लहान आहेत माहीत आहे का. तर ते सगळ्या हाताने जेवण करत होते. आणि संचितचं आपलं नसतं खात नाही संचित हाताने, हात घाण होतोय तसं ह्यांच्यामुळं खात नव्हता, तरी मी जबरदस्तीने म्हणलं बस त्यांच्याबरोबर खायला, बघ कसे खाते, तिखट खाल्लंच नाही पण खाल्लं त्यांच्याबरोबर आपलं. इथं बघू शकता जेवण दिलं त्यांना ताटामध्ये puri भात गुलाबजामुन आणि सगळे जेवण करायला लागले. हाय बघा हा तर किती छोटा आहे, संचितपेक्षा जवळपास एक वर्षाने लहान आहे. हा पण तिखट खातोय. सगळं जेवण वगैरे सगळे खाल्लं, सगळ्यांना दिले. संचित पण बसलाय. संचितचं खाणं कमी पण बघणं जास्त आहे सगळ्यांचं, कशी खाते हाताने कसं नाही. ही तर किती छोटी, तिचं नाव पंकुडे, एकदम छोटे, त्यामुळे तिला सगळी पंकुडे म्हणतात. आणि इथं मम्मी बसली होती, सगळ्यांना तिला केळ दिलं सोलून, केळ खायला लागली ती. ती काय तिखट खात नाही, पुरीच खाल्ली तिने. आणि लहान आहेत काय कळते लहान एवढं काय, पण खातेत आपले बऱ्यापैकी हाताने आपलं खाऊन बिवून. मम्मी पाणी द्यायला बसली होती, सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, पाणी दिला, जाताना केळी पण दिले सगळ्यांना एक एक खायला. आणि संचितचं पण बघू शकता मस्त असं चाललंय, सगळ्यांकडं बघत बघत खाणं कमी बघणं जास्त आहे. आणि लहान मुलं संचितला आवडते, तसं संचित पण शिकेलच, पण संचितला कसं लहान मुलं नाहीत त्यामुळं कसं स्वतःच्या हाताने खायला तो एवढं शिकत नाही. तसं मुलांचं एकमेकांचं बघितलं मुलं कसं शिकतात खायला एकमेकांचं, तसं संचितचं कसं एकटाच असल्यामुळे त्याला एकट्याला म्हणजे कसं असं खायची सवयच नाही. चला तर मग आता ते मुलांना जेवण केलं ते गेले. आता आम्ही सगळेजण जेवण करायला बसलोय. चला तर तुम्ही सगळेजण पण या जेवण करायला. आणि आजचा व्हिडिओ आहे तर तो कसा वाटला ते पण सांगा. मस्त असा इथं भात तयार झालेला आहे, भाजी तयार झाली, सगळेजण जेवण चालले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.